सुस्वागतम. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुधा ही वृंदाला म्हणते की वृंदा, कोर्टामध्ये काय झालं तुला काही समजलं का, असे म्हणत आता सुधा ही दरवाजात आलेली असते. तेव्हा पटकन आता केदारच्या त्या चप्पल बघत आता सुधाला वृंदा ही आतमध्ये घेऊन जाते आणि म्हणते की तू एक काम कर बरं, तू जास्त काही टेन्शन घेऊ नकोस, तू आराम कर. तेव्हा आता सुधाला आतमध्ये घेऊन जात वृंदा पटकन त्या चपला हातात घेते आणि आपल्या साडीच्या पदराच्या आड लपवते. इकडे आता कोर्टामध्ये जोशी वकील हे नेत्राला म्हणतात की नेत्रा मॅडम, तुम्हाला काय वाटलं की एका दिवसात केस सॉल्व्ह होईल, पण तसं होत नसतं. जोशी वकील म्हणतात की जोपर्यंत गुन्हेगाराला शिक्षा होत नाही ना तोपर्यंत ही केस सॉल्व्ह होणार नाही. नेत्रा म्हणते की नशीब जोशी, तुमचं नशीब तुम्हाला साथ देतंय. जोशी वकील म्हणतात की नशीब त्यालाच साथ देतं ज्याची बाजू सत्याची असते. जोशी वकील म्हणतात की तुम्ही खोट्याची साथ देता तेव्हा तुमचं नशीब तुम्हाला साथ देत नाही. तर आता जोशी वकील म्हणतात की बघूया न्यायाची जीत होती की हार. तेव्हा आता नेत्रा म्हणते की नक्कीच जीत ही सत्याची होईल, कारण तुमच्या आशिलाने मनोज वर्तकने राज्याध्यक्षांवरती हल्ला केलाय. तेव्हा आता नेत्रा वकील हसतच म्हणते की मला तर तुमचं हसू येतंय, गुन्हेगार हा मनोज वर्तक नाहीये, दुसऱ्यानेच हल्ला केलाय, हे तुमचं बोलणं मला वेगळंच वाटतंय. जोशी वकील म्हणतात की मॅडम तुम्ही सुद्धा हे एक लक्षात ठेवा, खरा गुन्हेगार दुसरा कोणीतरी आहे आणि तो गुन्हेगार मी समोर आणीलच, हे माझं ओपन चॅलेंज आहे तुम्हाला, असे आता जोशी वकील नेत्राला बोलतात. आणि त्याच वेळेस केदार हा शालाकाला घेऊन तिथे आलेला असतो आणि त्यांचे ते बोलणे ऐकतो. इकडे आता जोशी वकील निघून जातात तेव्हा आता केदार हा नेत्रा मॅडमला म्हणतो की अहो ते जोशी वकील तुमची दिशाभूल करतात आणि ते म्हणू राहिले की गुन्हेगार कोणी दुसराच आहे म्हणून. तो मनोज दारू पिऊन गाडी चालवत होता हे सिद्ध झालं आणि पोलिसांनी त्याला पकडलं सुद्धा. आणि आता अजून कोणता पुरावा आणणार आहे ते, असे केदार आता नेत्रा मॅडमला म्हणतो. तेव्हा आता नेत्रा मॅडम म्हणतात की हे माझं काम नाही, कोर्टाचं काम आहे. नेत्रा वकील म्हणतात की पण तुम्ही काय एवढं प्लॅनिंग होताय? तेव्हा आता केदार म्हणतो की मनोज वर्तक हा गुन्हेगार आहे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे. तेव्हा आता नेत्रा वकील म्हणते की मी बघेन कोर्टात ते कसं सिद्ध करायचं ते, तुम्ही एवढं प्लॅनिंग होऊ नका, ते माझं काम आहे, तेव्हा ते कसं करायचं ते मी बघेन, असे नेत्रा वकील आता केदारला सांगतात. इकडे आता नेत्रा वकील शलाकाला केदारची काळजी घ्यायला सांगून निघून जाते. तेव्हा शलाका म्हणते की केदार तू काही बोलूच नको, ती किती डेंजर बाई आहे तुला माहिती आहे ना, तू काही जरी बोलला ना तर ती लगेच उलटा तपास सुरू करेल. इकडे आता लीना आणि मालती हे कोर्टात येतात तर पोलीस मनोजला तेथून घेऊन जात असतात. पटकन आता मनोजला अडवत मालती म्हणते की मनोज काय झालं रे हे? तेव्हा आता मनोज म्हणतो की आई, या अवस्थेत तुम्ही मला बघताल असा मी कधीच विचार केला नव्हता. मनोज म्हणतो की आपल्या घराण्याचं नाव मी मातीमोल मिळवलंय. तर मालती म्हणते की मनोज तू स्वतःच्या जीवाला खाऊ नको, सगळं काही ठीक होईल. मनोज म्हणतो की आता तुम्हाला माझी लाज वाटत असेल. मनोज माझा मुलगा आहे असे सांगायला देखील तुम्हाला आता कसे तरी होत असेल. मालती म्हणते की तसं नाहीये काही मनोज. मालती म्हणते की लोकांचं काहीच सांगू नको, पण माझं मन मला सांगतंय की तू काहीच केलं नाहीये आणि लवकर मनोज तू यातून बाहेर पडशील. मालती म्हणते की आणि मग जगाला कळेल की माझा मुलगा निर्दोष आहे म्हणून. मालती म्हणते की तू तुझ्या वडिलांबद्दल जेवढा काही राग करत असेल ना तेवढंच त्यांना माहिती आहे की ते तुलासुद्धा त्यांची काळजी आहे. तर मनोज आता लीनाला म्हणतो की घराची व्यवस्थित काळजी घे आणि सगळ्यांची सुद्धा काळजी घे. लीना म्हणते की तुम्ही घराची काही काळजी करू नका, मी सगळं काही बघेन. तर पोलीस आता मनोजला घेऊन जाऊ लागतात. तेवढ्यात आता सार्थक आणि आनंदी तिथे येऊन मनोजला बघतात. तर आता मालती आनंदीकडे बघते आणि आनंदीला हाक मारते. तेवढ्यात लीना आता मालतीला म्हणते की आई चल आता. इकडे आता मालती म्हणते की लीना आता तरी तू आनंदीवरचा राग सोड आणि ते दोघंसुद्धा मनोजला सोडण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा आता आनंदीकडे बघत लीना म्हणते की मनोजला यांच्यामुळे एवढ्या यातना भोगाव्या लागल्या, त्याची किंमत कोण चुकवेल. एवढंच जर मनोजबद्दल यांना सहानुभूती वाटत होती तर यांनी अगोदरच केस मागं घ्यायची असे लीना मालतीला बोलते. मालती म्हणते की अगं नुसतं त्यांना वाटून काय उपयोग, त्यांच्या घरच्यांनी सुद्धा हे मान्य केलं पाहिजे. लीना म्हणते की आई मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाहीये. आणि आता मालतीला घेऊन लीना तेथून निघून जाते. तेव्हा त्यांच्याकडे बघत आनंदी सार्थकला म्हणते की लीना वहिनींना कसं समजावं मला आता तेच काही कळत नाहीये. सार्थक म्हणतो की जाईल त्यांचा सुद्धा राग, तुम्ही सुद्धा शांत व्हा. इकडे आता वृंदा ही त्या चपला हातात घेऊन विचार करू लागते. तेवढ्यात दरवाजावर टकटक आवाज येतो. तर पटकन त्या चप्पल एका कोपऱ्यात ठेवून वृंदा दरवाजा उघडतो. तेव्हा आता शलाका आणि केदार तिथे आलेले असतात. पटकन त्यांना आतमध्ये घेत वृंदा म्हणते की काय झालं कोर्टात? तर शलाका म्हणते की काही नाही, त्या चपलाविषयी बोलणं चालू होतं. तेव्हा आता वृंदा म्हणते की अगोदर शलाका आणि नंतर चप्पल. केदार म्हणतो की अहो सासूबाई ते फक्त दिशाभूल करतायत. तर आता राग येऊन वृंदा त्या चपला हातात घेते आणि केदार समोर धरत म्हणते की केदारराव हे काय आहे? तेव्हा आता केदार ततमम करू लागतो. तर वृंदा म्हणते की आता का जीभ टाळ्याला चिकटली? तेव्हा शलाका म्हणते की आई या चपला आहेत केदारच्या, आम्हाला का दाखवतेत त्या? वृंदा म्हणते की कदाचित गाडीमध्ये सापडलेल्या चपला त्या याच चपला असतील केदारराव. इकडे आता तो वसंत माळी हा सार्थकच्या घरासमोर उभा असतो. तेवढ्यात आनंदी आणि सार्थक तिथे येतात. तेव्हा आता सार्थक म्हणतो की वसंतराव तुम्ही इथे कसे? तेव्हा आता वसंत म्हणतो की ताई म्हणाल्या की कलमं आणून लाव, मी कलमं आणून ते लावले. तेव्हा वृंदाताई म्हणाल्या की पैसे आणून देते म्हणून. वसंत म्हणतो की अजूनही पैसे दिले नाही, केव्हापासून मी त्यांची वाट बघतोय. तेव्हा आता सार्थक त्या वसंतला पैसे देतो आणि म्हणतो की सॉरी, काय आहे ना घरामध्ये सिच्युएशनच अशी आहे, कुणाचंच घरात लक्ष नाही आहे. तर आता तेवढ्यात वसंत म्हणतो की मला तुम्हाला एक सांगायचं आहे, हे कलमं लावताना मातीमध्ये चपला मला सापडल्या, त्या रुतल्या होत्या. तेव्हा सार्थक म्हणतो काय? तर आता सार्थक म्हणतो कुठे सापडल्या त्या? तर वसंत म्हणतो की त्या बागेमध्ये, आणि तुम्हाला जर त्या नको असतील तर त्या मला त्या माझ्या पायाला येतील त्या. सार्थक म्हणतो तसं नाही, पण एकदा त्या चपला मला दाखवताल का? तर वसंत म्हणतो की वृंदाताई त्या घेऊन गेल्यात.
इकडे आता वृंदा ही केदारवर खेकसते आणि म्हणते की असले गुन्हे कधी लपतात का आणि तुम्ही खून केलाय खून. तेव्हा आता शलाका वृंदाला हळू बोलण्यासाठी बोलते. वृंदा म्हणते की हे जर आनंदी आणि सार्थकला कळलं तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. वृंदा म्हणते की माझ्या मुलीचे भविष्य खराब करण्याचा तुमच्या मनात विचार नाही का आला? तर आता शलाका ही वृंदाला शांत करते. वृंदा म्हणते मी कशी शांत होऊ आणि मला कळलंय की यांनीच खून केलाय म्हणून. तर आता केदारला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता शलाका म्हणते की आई मला माहिती आहे. तेव्हा लगेचच वृंदा म्हणते की म्हणजे यांनी खून केला हे तुला देखील माहिती आहे का? शलाका म्हणते की एक बायको म्हणून मी केदारला शिक्षा होईल म्हणून त्याला साथ देते. तेव्हा वृंदा म्हणते की पण मलाही का नाही सांगितलं? वृंदा म्हणते मला का अंधारात ठेवलं? तर वैतागून आता शलाका म्हणते की आई आमच्याकडे तेवढा वेळच नव्हता. वृंदा म्हणते शलाका अगं केवढ्या मोठ्या संकटाला तुम्ही आमंत्रण दिलंय, तुम्हाला काही कळतंय का? शलाका म्हणते की आई कसंही करून आपल्याला हे प्रकरण मिटवावंच लागणार, तेव्हा मग काहीच नाही होणार. वृंदा म्हणते की अगं काहीच नाही होणार कसं? सो वृंदा म्हणते की नशीब समज या चपला माझ्या हातात लागल्या, त्या जर सुधाच्या हातात लागल्या असत्या तर काय झालं असतं? केदार म्हणतो की मी समजू शकतोय सासूबाई, पण आता काय करू? वृंदा म्हणते काय करू म्हणजे यापुढे काहीही करण्याआधी 100 वेळा विचार करा. बोट करत वृंदा म्हणते की आणि मलाही विचारल्याशिवाय काहीही करायचं नाही तुम्ही. इकडे आता सार्थक आणि आनंदी सुधाकडे येतात. तर आता तेवढ्या शलाका सुद्धा बाहेर आलेली असते आणि शलाक्या तो आरडाओरड ऐकून म्हणते काय झालं? तेव्हा सार्थक म्हणतो की काकू कुठे आहेत? तर शलाका म्हणते की ते आतमध्ये आहे. सार्थक म्हणतो की त्या चपला कुठे आहेत, मला त्या बघायच्या. तेव्हा आता शलाकाला मोठा धक्का बसतो. शलाका म्हणते की कोणती चप्पल म्हणजे नक्की काय झालंय? तेव्हा सार्थक म्हणतो की आपल्या बागेत वसंत दादाला चप्पल सापडली आणि त्या चपला कुणीतरी पुरून ठेवल्या होत्या. वसंत भाऊनी त्या चपला वृंदा काकूला दिला, तेव्हा त्या चपला मला आत्ताच्या आत्ता बघायच्या अशी सार्थक शलाकाला बोलतो. लगेच पाठीमागून वृंदा दुसऱ्या चप्पल घेऊन येते आणि त्या चपला आता सार्थकला दाखवत म्हणते याच त्या चपला. इकडे आता वृंदा म्हणते की मला वाटतं की भाऊजींच्याच या चपला असतील, बागेत काम करता करता विसरल्या असतील आणि किती खराब झाल्या होत्या त्या, मग मी लगेच घेऊन आले आणि त्या धुवून ठेवल्या. पटकन आता सुद्धा त्या चप्पल घेते. तर आता इकडे आनंदी म्हणते की पण आपण बाबांच्या सर्व वस्तू दान केल्या होत्या. वृंदा म्हणते की हो, पण कदाचित ह्या चप्पल त्या बागेमध्ये राहिल्या असतील. सुधा म्हणते की त्यांची आठवण म्हणून या चप्पल मी जपून ठेवणार. इकडे आता मालती आणि लीना घरी येताच मालती लीनाला म्हणते की आज कोर्टामध्ये तू आनंदीसोबत जे वागली ना ते मला अजिबात नाही आवडलं. पण आता लीना म्हणते की काय झालं, केसची तारीख 2 दिवस तर पुढं ढकलली ना. लीना म्हणते की मला माहिती आहे आई, मुलीसाठी आणि जावयासाठी तुमचा जीव तुटतोय, पण मनोजची अवस्था तुम्ही बघितली का आई? कारण नसताना त्यांना पोलीस कोठडीमध्ये टॉर्चर केलं जातंय असे लीना मालतीला बोलते. लीना म्हणते कोठडीमध्ये यांच्यावर मानसिक आणि शारीरिक यातना दिल्या जातात त्यांना, आणि आजपर्यंत आम्ही हे सत्य तुमच्यापासून लपवत ठेवलं. पोलिसांना हवं ते वदवून घेण्यासाठी ते यांच्याबरोबर खूप विचित्र वागतात असे आता लीना ही मालतीला सांगते.
शेवट काय होईल मला नाही माहिती.
लीना म्हणते यापुढं काय होईल ते मला सांगता येत नाहीये. लीना म्हणते की या सगळ्यांना जबाबदार म्हणजे ती आनंदी आणि सार्थक आहे. तेव्हा आता मालतीला मोठा धक्का बसतो. लीना म्हणते की त्यांनी जर केस मागे घेतली असते तर मनोजला हे सगळं नसतं भोगावं लागलं. मालती म्हणते की अगं आपला मनोज लवकर सुटेल आणि ही दोघेसुद्धा आपल्यासोबत आहेत. लीना म्हणते की आता हे कसं शक्य होणार आणि आता त्यातच यांची नोकरीसुद्धा गेलेली आहे, आपल्या घराचं कसं होणार. मालती म्हणते तू काही काळजी करू नको लीना, सगळं काही ठीक होईल. लीना म्हणते कसं ठीक होईल आणि लीना आतमध्ये निघून जाते. इकडे आता आनंदी आणि सार्थक अजून एक भयानक डाव रचतात आणि प्लानप्रमाणे सगळ्यांसमोर येत सार्थक म्हणतो की आता आम्हाला असा एक पुरावा सापडला की जेणेकरून आता बाबांचा मारेकरी कोण आहे ना हे कोर्टात सहज समजेल आणि त्यामध्ये मनोजदादा निर्दोष आहे हे सुद्धा कळेल. असे म्हणत सार्थक म्हणतो की आम्ही तो पुरावा आता कपाटात आता लपून आणि सांभाळून ठेवला आहे, तो आता डायरेक्ट आम्ही कोर्टामध्ये दाखवणार. ते ऐकून आता रात्रीच्या वेळेस केदार हा आनंदी आणि सार्थकच्या बेडरूममध्ये येऊन तो कपाटात पुरावा शोधू लागतो. त्याच वेळेस आता रंगेहात आनंदीने आता केदारला पकडलेले असते आणि आनंदी म्हणते की तूच आहे ना बाबांचा मारेकरी, असे म्हणत आता केदारच्या तोंडावरचा मास्क आनंदी काढते आणि तो केदार असल्याचे आता आनंदी समोर आलेली असते. तर आता केदारनेच आता गाडीवर अरविंदला उडवून मारून टाकले हे सत्य आनंदी समोर आलेले असते. तर आता केदारला कशी भयानक शिक्षा होते हे बघण्यासाठी आणि मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.